भाजपाचे खासदार अनुराग ठाकूर यांनी खासदार राहुल गांधी यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ हिंगोलीमध्ये काँग्रेसच्या वतीने अनुराग ठाकूर यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. खासदार राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये जातनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्याने यावरती भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी खासदार राहुल गांधींची जात विचारून त्यांचा अपमान केल्याच्या निषेधार्थ आज हिंगोलीमध्ये काँग्रेसच्या वतीने विधान परिषदेचे आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव यांच्या नेतृत्वामध्ये हिंगोली येथील महात्मा गांधी चौकात आंदोलन करत भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारून भाजपा सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत विरोध प्रदर्शन करण्यात आले.
आमचे काँग्रेस पक्षाचे आणि इंडिया आघाडीचे जे LOP आहेत, सर्वांचे माननीय नेते खासदार राहुलजी गांधी यांनी सर्व समाजांना योग्य न्याय मिळावा आणि त्यामुळे ह्या देशामध्ये जातीनिहाय जनगणना करण्यात यावी असा त्यांनी तिथे मुद्दा मांडला भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये. परंतु तिथं भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुलजी गांधी यांना त्यांच्या वैयक्तिक जातीवरून त्यांना प्रश्न विचारला, त्यांची जात काढली, त्यांचा अपमान केला. हा त्यांचाच अपमान नव्हे तर या भारत देशातील सर्व धर्मियांचाच अपमान आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटी आम्ही सर्वांनी मिळून हा निषेध इथे.
काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केले आणि भाजपा सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या प्रसंगी विधान परिषदेच्या आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव, जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष भागवत चव्हाण, माजी शहराध्यक्ष बापूराव बांगर, माजी तालुका अध्यक्ष प्रकाश थोरात, गजानन देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश सराफ यांच्यासह जिल्ह्यातील काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Abhishek, MCN news, Hingoli.